सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रविवार कारंजा येथील स्वर्गीय सुरेखाताई भोसले सामाजिक प्रतिष्ठान, रविवार कारंजा shivsena शाखा, सुरेखास्य क्लब आणि सुरेखा भोसले निवासी क्रीडा प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमाने प्रभाग क्रमांक 13 मधील 10वी 12वी तसेच UPSC MPSC परीक्षेत अव्वल गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देऊन त्यांच्या पुढील शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्याकरता या सामाजिक उपक्रमाचे आयोजन रश्मी सचिन भोसले यांच्या माध्यमातून करण्यात आलेले होते. या गुणगौरव सोहळ्याप्रसंगी शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते, विजय करंजकर, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, विधानसभा प्रमुख रोशन शिंदे, उपजिल्हा प्रमुख शशिकांत कोठुळे, महेश जोशी, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष किरण फडोळ, उपमहानगर प्रमुख आनंद फरताळे, हिरामन वाघ, RK Siddhivinayak पतसंस्थेचे संचालक पोपट नागापुरे, डॉक्टर सुषमा दुगड, विश्वास भोसले, सतीश काळे, सुभाष कुलकर्णी, अश्विनी धोपावकर यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याला प्रारंभ झाला. 1997 साली शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आलेल्या स्वर्गीय सुरेखाताई भोसले यांनी राजकारणाबरोबरच सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात मोठं योगदान दिलेलं. त्यांचा राजकीय आणि सामाजिक वारसा पुढे त्यांच्या स्नुषा रश्मी सचिन भोसले या समर्थपणे नेत आहे. स्वर्गीय सुरेखाताई भोसले यांच्या पश्चात रश्मी सचिन भोसले यांनी क्रीडा प्रबोधिनीच्या माध्यमातून स्टेट आणि नॅशनल लेव्हलचे खेळाडू घडवण्याचं काम केलेलं आहे. दरम्यान यावेळी त्यांच्या सामाजिक बांधिलकीचं कौतुक करताना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी उपस्थितांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे.
सुधारतं, पुस्तकाने मस्तक सुधारतं आणि हे सुधारलेलं मस्तक कधीच कोणापुढे झुकत नसतं. त्यामुळे लक्षात घ्या, ही यशाची पहिली पायरी आहे. अजून खूप पायऱ्या तुम्हाला पुढे जायच्या आहेत. त्यामुळे हुरळून जाऊ नका, आई वडिलांना विसरू नका आणि यश आणि यशच संपादन करा. सचिन भाऊ, तुम्हाला आणि ताई तुम्हाला खरंच तुमचं कौतुक आहे. हे सुद्धा गुणवान विद्यार्थी आहेत. त्याचं कारण असं आहे, मी गेल्या 6 महिन्यापासून पाहतोय, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. हास्य क्लब आहे, आमच्या सुषमाताई इथं बसल्या. हास्य क्लबच्या माध्यमातून एक खूप छान ऍक्टिव्हिटी तिथं सुरू झाली. आज आम्ही तर शंकरात, मी तर म्हटलं काय काय एनर्जी आहे. हा, तर हे ज्या गोष्टी आहेत, या योगा, आता योगा सुरू केलं, या निमित्तानं एक कुटुंब आपलं तयार होतं आणि त्या कुटुंबातनं मला वाटतं हे कुटुंब हळूहळू मोठं होत चाललंय. सचिन, जे काकूंनी केलं ना, लक्षात ठेव, काकूंना मी पाहिलेलं. माझा पहिला इलेक्शन सांगतो, ह्याच गल्लीमध्ये काकूंनी मला हात धरून घेऊन गेले होते. आणि काकू हे स्वतः एक मोठं प्रतिष्ठान, मोठं प्रतिष्ठान म्हणजे सभागृहात काकूंना मी अनुभवलेला, कधी काकूंच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसलं नाही, कायम हसतमुख, कायम प्रत्येकाच्या मदतीला पुढे. आणि हे संस्कार, हे काम तुम्ही करताय, यासाठी तुमचं अभिनंदन. जय हिंद.
छोट्या खाली हा 10वी आणि 12वी ज्यांनी 70% वरती गुण मिळवले अशा या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार shivsena रविवार कारंजा व स्वर्गीय सुरेखाताई भोसले सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने इथे ठेवण्यात आला आहे. प्रमुख पाहुणे आणि अध्यक्ष दादा, या कार्यक्रमामध्ये अजून आपल्या परिसरातील काही खेळाडू आहेत आणि आमच्या स्वर्गीय सुरेखाताई भोसले क्रीडा प्रबोधिनी निवासी क्रीडा प्रबोधिनीचे पण आमचे काही विद्यार्थी आहेत, जे विद्यार्थी नॅशनल आणि स्टेट लेवलला खेळलेले आहेत जिल्हा खो खो, त्यांचाही सत्कार आणि सन्मान आपण इथे करतो आहे. दादा, पहिल्यांदाच हे सगळं करतोय. नगरसेविका स्वर्गीय सुरेखाताई भोसले यांच्या सामाजिक कामावरती पावलावर पाऊल ठेवून आम्ही या सर्व वेगवेगळ्या गोष्टी करण्याचा नेहमी प्रयत्न करतोय.
गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा या सोहळ्याला आवर्जून उपस्थित असलेले आमचे आदरणीय लाडके अजय दादा, पहिल्या फळीतल्या नगरसेविका आमच्या सुरेखाताई शिवसेनेच्या, मी त्यावेळेला शहर प्रमुख होतो भगूरचा आणि त्यावेळेला आमच्या प्रत्येक चळवळीच्या कार्यामध्ये सुरेखाताई ह्या मग गाडेकरताई असायच्या, इकडून सुरेखाताई असायच्या, सगळ्या अग्रेसिव्ह महिलांची ही टीम असायची आणि अत्यंत जुखमीने जिकरीने shivsena वाढवण्याचं, घडवण्याचं, पुढे नेण्याचं काम सुरेखाताई ह्या जुन्या नाशिक भागामध्ये त्या काळामध्ये करायचे. सचिन, तो काळ वेगळा होता. त्या काळामध्ये शिवसैनिक पाहिला की पोलीस काही पण करायचे. आता शिवसैनिक पाहिलं तर पोलीस काहीच करत नाही. म्हणजे त्यावेळेचा काळ आणि आत्ताचा काळ फार वेगळा आहे.
व ताईंच्या वतीने येथे जो काही गुणगौरव सोहळा आयोजित केला जातो, प्रथम त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व आमच्या आईसाहेब सुरेखाताई भोसले यांना अभिवादन करतो व त्यांच्या कार्यावर पुढे पाऊल ठेवून सचिनदादा व ताईंनी जे काही काम चालू केले आहे प्रभागामध्ये, तर त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. कारण गुणगौरव ज्या विद्यार्थ्यांनी चांगले गुण मिळवले आहेत त्यांचा गुणगौरव होणे आवश्यक आहे. कारण त्यांचा सन्मान केला म्हणजे त्यांचं आणखी आपलं एक त्यांना पुढच्या याला आणखी एक चांगलं प्रोत्साहन आपण देतो, तर त्या दृष्टीने गुणगौरव सोहळा होणे आवश्यक आहे. व सचिनदादा हे सालाबादप्रमाणे ते प्रभागात करत असतात, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व येत्या 3 महिन्यामध्ये आपलं आता इलेक्शन पण लागतंय, तर त्यासाठी पण तुम्हाला शुभेच्छा देतो. यानंतर आपले उप
दरम्यान या गुणगौरव सोहळ्याप्रसंगी अविनाश वाळुंज यांचे शिक्षण घेताना आर्थिक नियोजन या विषयावर व्याख्यान देखील संपन्न झाले. यावेळी अविनाश वाळुंज यांनी विद्यार्थ्यांना आर्थिक नियोजनाची शपथ दिली. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विचारानुसार सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न रश्मी सचिन भोसले या करत असून भोसले कुटुंबाचा सामाजिक वारसा पुढे नेण्याचं काम रश्मी भोसले करत आहे. 80% समाजकारण, 20% राजकारण या शिवसेनेच्या विचाराला धरून भविष्यात सामाजिक आणि राजकीय वाटचाल करणार असल्याचंही रश्मी भोसले यांनी यावेळी नमूद केलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.